आजची रेसिपी आहे दह्याचा मठ्ठा. मी दह्याचा मठ्ठा बनवलेला आहे. पूर्णपणे व्हिडिओ बघा तुम्ही. वाटी दही घेतलेलं आहे, ते मिक्सर पॉटमध्ये घातलेलं आहे. एक चम्मच जिरा पावडर, एक चम्मच मिरे पावडर, चवीनुसार काळं मीठ, चम्मच साखर, दोन चम्मच घातलेली आहे. साखर थोडी जास्तच लागते. अर्धा चम्मच साधं मीठ. पाणी घालत आहे, थोडं घालते पाणी. मस्त झालेला आहे. आला हे पॉटमध्ये काढत आहे, पॉटमध्ये काढलेलं आहे. एवढं पाणी घालणार आहे मी, बस कमी पाणी घालत आहे. घट्ट झालं ना पातळ करायसाठी, याला पातळ करायसाठी आता याला गाळून घ्यायचं. मी फ्रीजचं पाणी घालते कारण थंड मस्त मठ्ठा छान होणार. याला असं घोलून घेतलं तर असा फ्रेश आहे. आईस घालत आहे, पाच सहा आईस घातलेले आहे. याला मस्त असं घोलून घ्यायचं. वरती दही मठ्ठा मस्त झालेला आहे. हे गरमीच्या दिवसाला रोज पिलं पाहिजे, थंड मस्त कूल कूल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.